बातमी नाशिकमधून आहे. नाशिक पोलीस स्थानकामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनासाठीचे स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात येत आहेत. महाराष्ट्र पोलीस महासंचालकांच्या या भूमिकेचं अनिसकडून स्वागत करण्यात आलेलं आहे. अंधश्रद्धा निर्मूलन विरोधी कायद्याचा प्रचार प्रसार होणं हा महत्त्वाचा भाग आहे. जादूटोणा विरोधी कायद्यामध्ये पुरावा आवश्यक असतो. अंधश्रद्धेमध्ये भोंदू बाबा असतात, ते तोंडी मंत्रतंत्र सांगत असतात. हा असा कारभार चालतोय, त्यामुळे स्वतंत्र कक्ष स्थापन करणं महत्त्वाचं असतं आणि याच भूमिकेचं अनिसकडून स्वागत करण्यात येत आहे. तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
अनेक वर्षांपासून राज्यातील प्रत्येक म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्षाची स्थापना करावी अशा पद्धतीची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची होती आणि ती मागणी आता मान्य झालेली आहे. या विषयात बोलण्यासाठी माझ्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी आहेत. सर, तुमची काय मागणी होती आणि कशा पद्धतीने ही कक्ष म्हणजे प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये आपण जे म्हणलेलं आहे ते कुठे असणार आहे, कशा पद्धतीने वर्कआउट होणार आहे?
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची पहिल्यापासून कायदा व्हावा ही मागणी होती. सतत 18 वर्ष सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर जादूटोणा विरोधी कायदा मंजूर झाला, लागू झाला, परंतु त्यासाठी डॉक्टर दाभोलकरांचं बलिदान द्यावं लागलं. ही अत्यंत खेदाची, वेदनेची गोष्ट आहे. डिसेंबर 2013 हा कायदा लागू झाला आणि आतापर्यंत त्याच्यात 500 पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आहेत. हा समाजाला फार मोठा याचा फायदा झालेला आहे आणि होतो आहे. आता महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या कायद्याचे नियम बनवावेत अशी मागणी होती. त्याच्या पुढे जाऊन त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनचा प्रमुख हा दक्षता अधिकारी असावा आणि अशा प्रकारचं कक्ष त्यांनी स्थापन करावं, ही आमची मागणीच होती. आणि सरकारनं आता विशेष पोलीस महानिरीक्षक साहेबांनी 19 जुलैला अशा प्रकारचं एक परिपत्रक काढलं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचा अंधश्रद्धा निर्मूलनाचं कक्ष स्थापन करावं. अंधश्रद्धेच्या नावाखाली तेव्हा धर्माच्या अध्यात्माच्या नावाखाली लोकांचं शोषण करतात, त्यांना मोठा चाप बसेल एवढं नक्की.
तर अशा पद्धतीची ही संपूर्ण प्रक्रिया असणार आहे. त्यामुळे आगामी काळात अंधश्रद्धा निर्मूलन कक्षाच्या माध्यमातून कशा पद्धतीने काम हे केलं जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज.